Krishna's Noble Foundation च्या माध्यमातून आज आपण शिक्षक दिनाच्या निमित्ताने, हो, पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस पाच वाजून पंचावन्न मिनिटांनी आपण आज आपल्या नवीन कोर्स बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी केलेला रेकॉर्डेड कंटेंट प्रोसेस. हो, आर्ट्स, कॉमर्स, सायन्सचा कुठलाही व्यक्ती असू द्या, प्रत्येकाला इंग्रजी हा विषय तर कंपल्सरी आहेच. आणि इंग्रजीसारख्या विषयामध्ये प्रोज असू द्या, पोएम्स असू द्या, ग्रॅमॅटिकल पार्ट असू द्या किंवा कुठलाही आपल्याला रायटिंग स्किलचा कंटेंट असू द्या, हा सगळा कंटेंट जर आपल्याला कंपाइल्ड प्रोसेसमध्ये एका ठिकाणी एका प्लॅटफॉर्मवरती जर अभ्यासायला मिळत असेल तर, आणि आपल्या सवडीप्रमाणे आपल्या आवडीप्रमाणे आपला वेळ काढून जर आपण हा कंटेंट उपयोगात आणू शकू तर, हो, या सगळ्या गोष्टींचा विचार करून आपण बारावीच्या प्रत्येक विद्यार्थ्यासाठी, महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी आणि मराठी जाणण असलेल्या प्रत्येक व्यक्तीसाठी मराठी इंग्लिश कॉम्बिनेशन प्रोसेसमध्ये आपण हे रेकॉर्डेड कंटेंट तुमच्यासाठी उपलब्ध करून देतोय. आज हा इंग्लिशचा रेकॉर्डेड सिरीज आपण लॉन्च करतोय टीचर्स डेच्या निमित्ताने, राईट. ॲक्च्युली त्याची प्राइस जी आहे ती fourteen thousand triple nine rupees आहे आणि आज आपण लॉन्चिंग प्रोसेसमध्ये चौदा हजार रुपये त्याच्यावरती डिस्काउंट देतोय आणि हा कंटेंट तुमच्यासाठी फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये लॉन्च करतोय. बघा याच्यामध्ये आपल्याला काय कंटेंट मिळतील. याच्यामध्ये काही सिरीज, काही एक्सरसाइज प्रोसेस अजून टाकल्या जातील. पोएट्रीचा कंटेंट आपण चेक करूया. याच्यामध्ये प्रत्येक two point one, two point two, two point one पासून टू पॉईंट एट पर्यंतच्या ह्या सगळ्या पोएम आपल्याला रेकॉर्डेड स्वरूपात मिळतील. याच्यात नेमकं काय दाखवलंय आपण? फक्त आणि फक्त पोएम एक्सप्लेन केली आहे का? नाही. सगळ्यात सुरुवातीला आपण पोएमचं आपण सगळ्यात सुरुवातीला पोएमचं डिस्क्रिप्शन प्रोसेस, म्हणजे पोएममध्ये नेमकं काय, रायटर किंवा आपल्याला जो पोएट आहे त्याच्या संदर्भातली इन्फॉर्मेशन, त्याच्यानंतर कंप्लीट पोएमचं एक्सप्लेनेशन आणि त्याबद्दल असलेले पॅराफ्रेज जो आहे त्याचं पूर्ण एक्सप्लेनेशन घेऊन क्वेश्चन आन्सर सकट आपण ह्या गोष्टी दिलेल्या आहेत. जे काही रिक्वायर्ड क्वेश्चन आहेत, जे इलॅबरेटिव्ह स्वरूपात आपल्याला देणं गरजेचे आहेत किंवा जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे आहेत, हे सगळे क्वेश्चन आपण त्याच्यामध्ये घेतलेले आहेत. थोडं मागे घ्या सर, राईट. अजून कंटेंट प्रोसेसमध्ये बघा आपल्याला त्याच्यामध्ये प्रोज पण मिळणार आहे, रायटिंग स्किलचा भाग पण मिळणार आहे. एक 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 कंटेंट प्रोसेस त्याच्यामध्ये ऍड होतोय. प्रोजचे व्हिडिओज आपल्याला एक किंवा दोन किंवा तीन भागामध्ये दिलेले असतील. याला कारण काय? कारण त्याच्यामधला कंटेंट खूप मोठा आहे. एकदम एक दीड दोन अडीच तासाचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत देऊ शकत नाही, त्यामुळे त्यांना आपण ब्रेक प्रोसेसमध्ये कंटेंट दिलेला आहे. याचबरोबर आपण त्याला पेपर अनालिसिस आपण तुमच्यासाठी घेणार आहोत. त्यानंतर रायटिंग स्किलचा बराचसा भाग त्याच्यामध्ये एक एक स्टेप ऍड होतोय आणि नॉव्हेल सारखा पार्ट देखील तुमच्यासाठी ऍड होऊन कंप्लीट कंपाईल सिरीज ही तुमच्यासमोर येते आहे. आजच्या या ऑफरचा, नवरात्रीपर्यंत चालू असलेल्या या ऑफरचा शंभर टक्के फायदा घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्यापुरता मर्यादित न ठेवता मी स्पेशली इथे आवाहन करेल ते कॉलेजचे डायरेक्टर किंवा प्रिन्सिपल जे कोणी असतील, एखाद्या इन्स्टिट्यूशनचे डायरेक्टर असतील की ज्यांच्याकडे आज बारावीचे विद्यार्थी आहेत, स्पेशली सायन्स शिकणारे विद्यार्थी आहेत, की ज्यांच्यापर्यंत हा कंटेंट तुम्हाला जर पोहोचवता आला तर शंभर टक्के आमच्या ग्रामीण भागातल्या आणि शहरी भागातल्या प्रत्येक विद्यार्थ्याचा फायदा होणार आहे. तेव्हा नक्की एकदा ॲप डाउनलोड करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकला क्लिक करा. काही अधिक माहिती हवी असेल तर तुम्ही आमच्या ॲड्रेस प्रोसेसला व्हिजिट करू शकता आणि त्याचबरोबर कॉन्टॅक्ट नंबर नक्की युटिलाइज करू शकता. Thank you, thank you very much.